नमस्कार, N24 JINTUR न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी रहीम शेख. औसा अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्राची अंमलबजावणी करा, सकल धनगर समाजाची मागणी. गेल्या अनेक वर्षापासून अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र मिळण्यापासून वंचित आहे. यासाठी औसा जिल्हा अधिकारी यांना 21 नोव्हेंबर 2023 रोजी निवेदन देण्यात आले. यावेळी
6 डिसेंबर रोजी काही मुली महाविद्यालयीन तरुणी महात्मा फुले विद्यालयाच्या पाठीमागील रस्त्याने जिल्हा रुग्णालयाकडे जात असताना एका रोड रोमियोने मोटरसायकलवर येऊन छेडखानी केल्याप्रकरणी नानलपेठ पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंद करण्यात आला होता. ते प्रकरण तेथील CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद झाल्याने त्या रोड रोमियोला पोलिसांनी त्याचा शोध घेऊन लगेच त्याला अटक केली. तो आरोपी परळी वैजनाथमधील धर्मापुरी येथील असल्याचे पोलीस सूत्राने सांगितले. अतिरिक्त पोलीस अधीक्षक यशवंत काळे व उपअधीक्षक दिनकर डंबाळे, पोलीस निरीक्षक कामठेवाड यांच्या मार्गदर्शनाखाली अंमलदार निलेश कांबळे, सोएब पठाण, भगवान सोळगीर, अंबादास चव्हाण ह्या पथकाने परळी तालुक्यातील धर्मापुरी येथून ताब्यात घेतले. आमचे चॅनल याची पूर्तता करू शकत नाही याची नोंद घ्यावी. धन्यवाद.